नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या विभागाची फॉर्म भरण्याची तारीख वाढली. जर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरून घ्या. दहावी पासवर मित्रांनो नोकरीची सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. ठिकाणसुद्धा मित्रांनो खूप छान ठिकाण आहे. जर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. नेमकी माहिती काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अजून नवीन प्रकारचे अशाच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तुम्हाला जर काही मनामध्ये शंका असतील किंवा काही मनामध्ये प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. नक्की तुमच्या कमेंटचा विचार केला जाईल आणि त्यावर सुद्धा एक व्हिडिओ महत्त्वाचा बनवला जाईल. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, तुळजा भवानी माता मंदिर देवस्थानची ही जाहिरात आहे. ही जाहिरात मित्रांनो पहा, सुद्धिपत्रक हे पहा, सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस संदर्भामध्ये. तर पहा, तुळजा भवानी मंदिर संस्थान तुळजापूर आज स्थापनेवर गट क व गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याची दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रस्तुत जाहिरातीमध्ये खालील बदल करण्यात आले. आता यामध्ये बदल काय करण्यात आले पहा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक बारा चार दोन हजार चोवीस ऐवजी दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी मुदतवाढ देण्यात आले. म्हणजेच मित्रांनो बारा तारीख म्हणजे कालची तारीख या ठिकाणी लास्ट होती, परंतु आता तारीख वाढून ती सत्तावीस मार्च दोन हजार सत्तावीस एप्रिल सॉरी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस करण्यात आले. म्हणजे तुम्ही सत्तावीस तारखेपर्यंत, आज आहे मित्रांनो तेरा तारीख, म्हणजेच सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. जर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरले नसतील आणि यामध्ये कुठले कुठले पद आहेत, पात्रता काय, याची संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिली. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामुळे कुठले पद आहेत, दहावीवर कुठलं पद आहे, ग्रॅज्युएशनवर कुठलं पद आहे, इंजिनिअरिंगचे सुद्धा भरपूर पद आहेत, ते कुठले आहेत याची माहिती त्या मागच्या व्हिडिओमध्ये दिली. त्यामुळे त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओ पाहून घ्या आणि नक्की हा फॉर्म भरून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता या पेपर कोण घेणार याची सुद्धा माहिती मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.